त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, ते मुलीबरोबर आम्ही राहणार आहोत. काउन्सिलरची अपॉइंटमेंट झाली आहे, त्याला कम्पेन्सेशन स्कीम मनोधरे अंतर्गत आम्ही मदत पण केली आहे. We will do our best की ते मुलीला एक चांगला जीवन पुढे ते व्यतीत करू शकेल. mahayuti सरकारमध्ये जिथे आमचे एकनाथरावजी शिंदे चीफ मिनिस्टर आहे, त्यांनी क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिले आहे, नो फिअर नो फेवर, तुम्ही काम करा आणि एक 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 स्विफ्ट जस्टिस तुम्हाला आम्ही आणून देऊ. पॉलिटिकल will नक्कीच असायला पाहिजे. जर महिला, जेव्हा आपण महिला सुरक्षितता ती वाद गोष्ट करतो तेव्हा पॉलिटिकल will फार गरजेचं आहे आणि ते महायुतीकडे आहे. सखी सावित्रीचे का गठन झालेलं आहे का नाही? जेव्हा एक पालक म्हणून आपण ॲडमिशन शाळेमध्ये घेतो, हे नेमके ऑब्झर्वेशन्स आपण जर करून घेतले तर आपलं मुलं आणि माझी मुलगी जास्ती सुरक्षित राहील, त्याची आपल्याला नोंद घ्यायची. तुम्ही कसं काय हे तय करणार की गव सरकारने बरोबर ॲक्शन घेतली का नाही? हे महायुतीचे सरकार आहे, कर स सरकार आहे, नीती नियम आणि नियतला मानणारी तशी सरकार आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smith Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. badlapur प्रकरण घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशभरात राजकीय आरोपांचा पूर आला असं म्हणायला काय हरकत नाही आहे. बदलापुरात आता बदला घेतला जातोय. उद्या चोवीस ऑगस्ट, उद्या महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिलेली आहे आणि याच विषयाची विस्तृत चर्चा करण्यासाठी आपण श्रीमती sushiben shah या महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष आहेत यांच्यापर्यंत आलेलो आहोत. आपण आता त्यांच्या वरळीतील शासकीय कार्यालयात आहोत. मॅडम, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
badlapur प्रकरण गाजतंय, तापतंय, सिस्टमचं फेल्युअर आहे असे आरोप होतात. का होते सिस्टम फेल्युअर? आपल्यासारख्या कर्तव्यदक्ष आपण ॲडव्होकेट आहात, या सिस्टमला आपण हँडल करताय किंवा याच्यावरती आपला वचक असतो ह्या आयोगाचा, तरी पण बालकांवरती, महिलांवरती कुठेतरी अत्याचार हे अनेक चालले आहेत. असे अजून किती निर्भया घडणार आहेत महाराष्ट्रात, मुंबईत, देशभरात? काय सांगता मॅडम?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smith Gallery. We change nature every month.
नमस्कार सगळ्यांना. खरं आहे, अत्यंत निंदनीय तशी बाब आहे, पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला आपल्याकडे तुम्ही कसं काय हे तय करणार की गव सरकारने बरोबर ॲक्शन घेतली का नाही? हे महायुतीचे सरकार आहे, कर स सरकार आहे, नीती नियम आणि नियतला मानणारी तशी सरकार आहे. एक लक्षात घ्या, नो सुनर आम्हाला कळलं, सोळा तारीखला एक घटना आम्हाला जेव्हा कळली, तुरंत एस आय टीचा गठन झाला, मला आदेश आला सरकारचा आणि आमचे प मंत्री दीपक केसरकरजी का ज्या की सुशीबेन चला आपण badlapur जाऊ. आम्ही तुरंत निघालो. प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन पण तिथे काढलं. हो, we failed a daughter. कुठेतरी मला वाटले कुठेतरी सिस्टमच्या कोलॅप्स नक्कीच झालेला आहे, पण तुरंत कारवाई करणं हे आम्ही केलेलं आहे. आमची सरकार, mahayutiची सरकार, बालहक्क आयोग अत्यंत संवेदनशील आहेत मुलांसाठी, महिलांसाठी, आणि म्हणून मला नक्की विश्वास आहे की न्याय होणार, मुलींना नक्कीच न्याय भेटणार. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की एक म्हाडा जिल्ह्यामध्ये बावीस somewhere in the year twenty twenty two एक अशी अल्पवयीन मुलीवर, सात वर्षाची ते अल्पवयीन मु मुली होती, रेप झाला होता, मर्डर झाला होता. इन रेकॉर्ड डेज फॉर्टीमध्ये चार्जशीट, फॉर्टी डेजमध्ये चार्जशीट झाली, तीन महिन्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चार्जशीट झाली, इन्व्हेस्टिगेशन झाला, ट्रायल पण संपली आणि एका वर्षामध्ये ते अक्यूजला फाशी झाली आणि डेथ बाय हँगिंगच्या रुलिंग आला I think last वीकला. म्हणजे जर सरकारची एक पॉलिटिकल will नक्कीच असायला पाहिजे. जर महिला, जेव्हा आपण महिला सुरक्षितता ती वाद गोष्ट करतो तेव्हा पॉलिटिकल will फार गरजेचं आहे आणि ते mahayutiकडे आहे.
मॅडम, आपण महिला आयोगाचे अध्यक्ष होतात. गेले वारंवार अनेक वर्ष पाहतोय, निर्भयापासून आपण ऐकतोय हे घडतंय घडतंय घडतच चाललंय. त्या घटना घडल्यानंतर माध्यमांमधून जोरदार चर्चा होते, निषेध व्यक्त केला जातो, मग अशा बंदच्या हाका दिल्या जातात. परत काही दिवसांनी हे लोक विसरतात, सिस्टम पण विसरून जाते, पण हे प्रकार घडायचे काय थांबत नाहीत, हे चालूच आहे, हे सत्र चालूच आहे. याच्यावरती मुळापासून इलाज होणं गरजेचं असं नाही वाटत का तुम्हाला?
नक्की. जेव्हा मी परत येत होती badlapurवरून तेव्हा मी विचार करत होती की काय आपल्याला ठोस पाऊल उचलायला पाहिजे, कारण आता हे वेळ आहे ठोस पाऊल उचलायची. मग मला आठवण आली की दोन हजार बावीसमध्ये मी एक प्रस्ताव सरकारकडे पाठवला होता की जर महिला सुरक्षा, मुलांची सुरक्षा हवी असेल तर एक क्राईम ब्रांचसारखी फळी आपल्याला महिला सुरक्षेसाठी करायला पाहिजे, एक mini police station in the existing police station, आणि जर लहान पोलीस स्टेशन असेल तर डेस्क. त्यांचा त्याच्या त्याच्यामुळे काय होते की त्यांचं कामच असते ट्वेंटी फोर बाय सेवन तिथे उपलब्ध राहायचं. महिलांचा, मुलांच्या प्रश्न, कंप्लेंट्स तिथे येतात, त्यांना सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्हली आश्वासन द्यायचं, मुलांना कंप्लेंट लिखून घ्यायची, एफ आय आर करून घ्यायचा, दिरंगाईचा स्कोपच नाही पॉक्सोमध्ये. तर हे आम्ही शिफारस दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची अपॉइंटमेंट मला सव्वीस तारीख नंतर भेटेल, साहेब बारगावी आहेत, आणि एक नक्की एक स्ट्रक्चर क्राईम ब्रांचसारखा आम्ही उपलब्ध करू. लक्षात घ्या, महिला आणि मुलं जर आपण एकत्र घेतले तर seventy percent of the population of Maharashtra महिला आणि मुलांचं आहे. आमचा हक्क आहे अशी एक सिस्टम असायला, एक स्ट्रक्चर असायला. Secondly, ten to twelve percent of the crime If you N S R B तुम्ही डेटा बघितलं तर महिला आणि मुलांचा विरो चा क्राईम आहे. तर जोपर्यंत हे मूलभूत ढाचा आपण बनवत नाही, मला नाही वाटत आपण काही जास्ती त्याच्यामध्ये चेंज आणू शकू.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पत्रकार म्हणून आम्ही आताच्या वर्तमानातील सरकारवरती दोष ठेवत नाही. या आधीच्या सरकारमध्ये पण अशा घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे सरकारला दोष देण्याचा अर्थ नाही. मुळात याच्यावरचे कायदे कडक झाले पाहिजेत अशा मागण्या येत आहेत. महिलांकडून देखील अशा मागण्या येतात. बऱ्याच महिलांच्या प्रतिक्रिया अशा आल्या की आम्हाला आता भीती वाटायला लागली, कारण की शाळेमध्ये आता पुरुष शिक्षक आहेत, आमच्या लहान मुली आहेत, त्या सेफ आहेत की नाहीत, असे आता विचित्र प्रकारची एक मानसिकता पालकांच्या मनात यायला लागली, घाबरायला लागलेत लोक. मॅडम, काय सांगताय?
मी आश्वासित करू इच्छिते सगळ्यांना आणि पालकांना, समाजला मी एक निवेदन करत आहेत. जेव्हा मी तिथे प हे आदर्श विद्यालयामध्ये गेली तर basic infrastructure, distance from the class till the ते बाथरूमपर्यंत, मुलीच्या बाथरूममध्ये लई दूर आहे ते बाथरूम. सखी सावित्रीचे का घटन झालेलं आहे का नाही? जेव्हा एक पालक म्हणून आपण ॲडमिशन शाळामध्ये घेतो, हे नेमके ऑब्झर्वेशन्स आपण जर करून घेतले तर आपलं मुलं आणि माझी मुलगी जास्ती सुरक्षित राहील, त्याची आपल्याला नोंद घ्यायची. हो, जबाबदारी शासन प्रशासनची आहे आणि आम्ही आमच्या महाराष्ट्र जनताला हमी देतो की घाबरू नका. जर काय असं झालं, भगवान करे असं ना होऊ नये, पण जर झालं तर पुढे या, आम्ही नक्की न्याय मिळवून देऊ.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न. आपण पेशाने ॲडव्होकेट आहात, कायद्यामध्ये नेमक्या काय सुधारणा झाल्या पाहिजेत? आता बऱ्याच ठिकाणाहून अशा मागण्या येतात की अरेबियन कंट्रीसारखे कडक लॉ कायदे या ठिकाणी या राज्यात देशात बनले पाहिजेत. काय सांगताय तुम्ही?
आपले कायदे कडकच आहे, डेथ पेनल्टीची तरतूद आहे, खास करून पॉक्सोच्या अंतर्गत, पण त्याची अंमलबजावणी टाईम बाउंड मॅनरमध्ये व्हायला पाहिजे, तेच आमचा फोकस आहे. जसं दीड वर्षामध्ये जे म्हाडाची जे कंप्लेन होती त्याच्यामध्ये आपण डेथ पेनल्टी आणि डेथ बाय हँगिंग तसं दिलं, ह्याच्यामध्ये पण आम्ही उज्ज्वल निकमला पब्लिक प्रॉसिक्युटर नेमलेला आहेत आणि एस आय टी पण गठीत केलेली आहेत. आणि मॅनेजमेंटला, शाळेच्या मॅनेजमेंटला पण आम्ही बक्षणार बक्षणार नाही. मी तुम्हाला हमी देते, आपण सगळे एकत्र आहोत. My sympathies and sensitivities to the family आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, ते मुलीबरोबर आम्ही राहणार आहोत. काउन्सिलरची अपॉइंटमेंट झाली आहे, त्याला कम्पेन्सेशन स्कीम मनोधरे अंतर्गत आम्ही मदत पण केली आहे. We will do our best की ते मुलीला एक चांगला जीवन पुढे ते व्यतीत करू शकेल.
विधिमंडळ काय स्टेप घेणार आहे? शेवटचाच विषय.
डी एल एस ए मनोधरी जी स्कीम आहे, सपोर्ट पर्सनची जे सगळी तरतूद आहे नक्की ते आम्ही मुलीला देऊ आणि न्याय, तातडीचा न्याय त्याला नक्कीच देऊ.
कायद्यामध्ये काय अमेंडमेंट होणार आहे की नाही? कारण की हे असंच झालंय ना, कायदे कडक आहेत आपण म्हणता, मग त्या कायद्याचं अंमलबजावणी होत नाही, मग काय होणार? काहीतरी कडक पावलं उचलली तर गेली पाहिजेत ना, नाही तर हे वारंवार घडत राहणार, लोकांच्या मनात भीतीच नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
कडक पाऊल आम्ही उचलत आहोत. तुम्ही बघितलं, दोन केसेस मी तुम्हाला सांगितले. ह्या केसेसमध्ये पण एस आय टी, परत आपले पब्लिक प्रॉसिक्युटर, सपोर्ट पर्सन, मनोधैर्य, डी एल एस एनी एक चांगला पब्लिक ते पण नेमलेलं आहे पब्लिक प्रॉसिक्युटर. तर जसं मी सांगितलं, सगळं काय तुमच्यासाठी उपलब्ध आहे. इनफ स्कीम्स आहे, इनफ कायदे आहे. त्याची अंमलबजावणी झाली ना तर एक प्रेसिडेंट पण होईल की, आणि नंतर जर कडक आणि तुरंत कारवाई होईल तर एक प्रेसिडेंट स्थापित होणार. ॲटलिस्ट लोक विचार करणार की हे कृत्य आम्ही करू नये. सरकार मुलींच्या पाठीशी आहे.
काल एका काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी पण आम्हाला मुलाखत देताना सांगितली की कायदे कडक आहेत पण त्याची अंमलबजावणी होत नाही. हे अंमलबजावणीचं काम पोलीस यंत्रणेचं आहे. मग पोलीस यंत्रणेवरती सरकारचं कंट्रोल राहिलं नाही आहे का? मग पोलीस यंत्रणा असं स्लो काम कसं काय करते? हाच मुद्दा तयार होतो ना. जर कायदे कडक आहेत मग अंमलबजावणी करणारे पोलीस आहेत ना मॅडम.
कसं आहे, ह्युमन रिसोर्सचे पण ह्युमन रिसोर्सचा पण प्रश्न असू शकतो. जसं मी सांगितलं की एका पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही एक डेझिग्नेट केलेलं आहे की हे officer is a child right protection officer, ठीक आहे. पण जर बंदोबस्त आला, व्ही आय पी मुवमेंट झाली, घरफोड झाली, चोरी चकारी झाली, तर तेच ऑफिसरला तिकडे पळून पळवून नेतात. मग महिला आणि मुलांसाठी कोणी राहत नाही. म्हणजेच आम्ही मागितलं आहे क्राईम ब्रांचसारखी स्ट्रक्चर. क्राईम ब्रांच सिर्फ क्राईम हाताळायचं काम करते, तसंच महिला आणि मुलांसाठी एक तशी system, a mini police station in an existing police station आमची मांग आहे आणि मला विश्वास आहे ते नक्कीच होईल.
काही सामाजिक कार्यकर्ते म्हणतात की पोलीस राजकीय दबावाखाली काम करतात, त्याच्यामुळे पोलिसांचे हात बांधलेले आहेत आणि त्यांची will power कमी पडते, पोलिसांना स्वातंत्र्य दिलं जात नाही आहे, म्हणून कायद्यामध्ये अंमलबजावणी होताना विलंब होतो.
ह्या सरकारमध्ये, mahayuti सरकारमध्ये, जिथे आमचे एकनाथरावजी शिंदे चीफ मिनिस्टर आहे, त्यांनी क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिले आहे, नो फिअर नो फेवर, तुम्ही काम करा आणि एक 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 स्विफ्ट जस्टिस तुम्हाला आम्ही आणून देऊ.
या sushiben shah शाह होत्या. या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता त्यांनी योग्य उत्तरं दिलेली आहेत. या ठिकाणी विषय त्यांनी सरकार पक्षातर्फे देखील मांडलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.